चला नमस्कार. बीड जिल्हा पोलीस पाटील भरती आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. तुम्ही बीडमध्ये असाल, तुम्हाला पोलीस पाटीलचा फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म भरून घ्या. त्यासोबत तुम्हाला पोलीस पाटील व्हायचं असेल तर आपली पोलीस पाटीलची बॅच सुरू झालेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये दोनशे सत्तावन्न प्लस पोलीस पाटील आपले रुजू आहे. ठीक आहे, तुम्हाला जर पोलीस पाटीलची बॅच जॉईन करायची असेल तर बॅच जॉईन करून घ्या. आता बीड पोलीस पाटील पदभरती दोन हजार सव्वीस, उपविभाग दंडाधिकारी कार्यालय परळी वैजनाथ जिल्हा बीड, तर सगळे बीडमधले जेवढे काय उपविभागीय कार्यालय आहे ते सगळे. ठीक आहे, आता बीड इथं जर पाहिलं असेल तुम्हाला बीड जिल्ह्याचं फॉर्म भरायला सुरुवात आज झालेली, आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर पोलीस पाटीलची बॅच जॉईन करायची असेल तर लक्षात ठेवा आपला नंबर आहे, हा नंबर लक्षात ठेवून द्या, किंवा पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट. अजूनही तुम्ही बीड जिल्ह्यासाठी पोलीस पाटीलची बॅच जॉईन नसेल केली तर हा नंबर पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट गोविंद नवल सर नावाने सेव्ह करा. व्हॉट्सअपला हाय पाठवा. आपलं श्री अकॅडमीचा ॲप आहे, त्याची लिंक तुम्हाला पाठवली जाईल, तिथून ॲप डाउनलोड करून घ्या. ओके, चला आता बघूया. इथं जर पाहिलं असेल तर संपूर्ण माहिती, आपली पात्रता तपासा. आता तुमची पात्रता काय, तुम्हाला पोलीस पाटीलचा फॉर्म भरायचा, अनेक जणांना पात्रता काय ते माहिती नाहीये, डॉक्युमेंट कुठले ते माहिती नाही, ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. बघा पात्रता काय आहे, वयांश फक्त इयत्ता दहावी पास पाहिजे. फक्त किती पाहिजे, दहावी. केवळ दहावी पास वाला उमेदवार असेल तो तो या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. फक्त किती, दहावी पास. मग दहावी पास असेल तो फॉर्म भरू शकतो. मग वय किती आहे तर लक्षात ठेवा पंचवीस वर्ष पूर्ण ज्यांचं आहे, किती वर्ष, पंचवीस वर्ष पूर्ण ते त्या ठिकाणी किती, पंचेचाळीस वर्षापर्यंत, म्हणजे पंचवीस ते पंचेचाळीस वर्ष ही पोलीस पाटील फॉर्म भरण्यासाठी वयाची अट आहे. त्यासोबत दुसरी एक महत्त्वाची अट आहे की ज्या गावामध्ये जागा आहे त्या गावचा रहिवासीच त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतो, बाकी इतरांना फॉर्म भरता येत नाही. आता वयोमर्यादा कधीपासून गणली जाणार आहे, बीडच्या असाल तर तुमची तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वय हे पंचवीस वर्ष पूर्ण झालेलं असावं आणि पंचेचाळीस वर्ष चालू असावं. वय गणना केली जाणार आहे तीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला. बघायचं आपलं वय किती आहे, पंचवीस वर्ष कंप्लीट आहे का, फॉर्म भरून घ्या. पंचेचाळीसच्या आतमध्ये आहे का, फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, पोलीस पदाकरता वयोमर्यादा शिथिलक्षम नाही, ही फायनल आहे. ओके, त्यानंतर थोडंसं वरती घेऊया आपण. पात्रता जर पाहिलं तर रहिवासी आणि चारित्र्य प्रमाणपत्र, तर स्थानिक रहिवासी अर्जदार हा स्थानिक आणि कायम रहिवासी असावा. पोलीस पाटलासाठी पुरावा रेशन कार्ड, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र किंवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र सुद्धा चालते. चारित्र्य चारित्र्य निष्कलंक असावं, कुठलाही गुन्हेगारीचं रेकॉर्ड नसावं. परंतु तुम्हाला सध्याच्याला चारित्र्य प्रमाणपत्र लागत नाही. ठीक आहे, सध्याच्याला तुम्हाला आवश्यक आहे नाही, परंतु इथं पात्रतामध्ये चारित्र्य निष्कलंक असावं, कुठलाही गुन्हेगारी रेकॉर्ड नसावा असं सांगितलेलं आहे. एका उमेदवाराला केवळ एकाच गावासाठी अर्ज करता येईल, तो पण त्या गावचा रहिवासी असावा, त्या गावात पोलीस पाटीलची जागा रिक्त असावी आणि त्याच्या कास्टसाठी ती जागा सुटलेली असावी, या अटी आहे. आता इतर अटीमध्ये जर पाहिलं असेल तर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र महत्वाचं आहे. आता काय आहे लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, तर बघा महाराष्ट्र नागरी सेवा नियम दोन हजार पाच नुसार अर्हता आवश्यक आहे. आता अर्हता आवश्यक म्हणजे काय, तर लक्षात ठेवा, ज्यांना कोणाला दोन हजार पाचच्या अगोदर अगोदर बघा दोन हजार पाचच्या अगोदर तीन अपत्य असतील, चार अपत्य असतील चालतं, पण दोन हजार पाचच्या नंतर तुम्हाला दोनच अपत्य असावेत तरच तुम्हाला पोलीस पाटीलचा फॉर्म भरता येतोय. पोलीस पाटीलच नाही तर राज्यातल्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या फॉर्म भरता येतो. ओके, चला आरक्षणाचा लाभ मागासवर्गीयांसाठी जातीचा दाखला आवश्यक आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता वैध राहणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र नसेल तर ते काढून घ्यायचं त्यांनी, म्हणजे तुमच्या कास्टला जे काय आरक्षण आहे, कास्टनुसार आरक्षण आहे, ज्या तुमच्या कास्टला आरक्षण सुटलंय तर कास्टचं त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या आणि नॉन क्रिमिनल असेल तर नॉन क्रिमिनल सुद्धा काढून घ्या. आता परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारे आहे बघा, परीक्षेचं स्वरूप अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. परीक्षा कशी असणार आहे तुमची, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असणार आहे. एक प्रश्न तुम्हाला असणार आहे, हा प्रश्न आणि त्याला चार पर्याय तुमचे असणार आहे. ठीक आहे, या प्रकारच्या तुमचा क्वेश्चन असतील. इथे जर परीक्षेचं स्वरूप, आता एकूण शंभर गुण आहेत का, तर नाही, ऐंशी गुण आहेत. ऐंशी गुणाची तुमची लेखी परीक्षा आहे, त्यानंतर तुमची वीस गुणाची तोंडी परीक्षा आहे आणि त्या दोघांचं फायनल मिळून शंभर गुणाची टोटल असते आणि त्यातून तुमची निवड होती. पात्रता निकष लेखी परीक्षेमध्ये छत्तीस गुण आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला या ऐंशी मार्कापैकी पंचेचाळीस टक्के गुण पडले पाहिजे. पंचेचाळीस टक्के म्हणजे किती, तर छत्तीस गुण तुम्हाला पडणं आवश्यक आहे. छत्तीस गुण हे पडले असतील तरच तुमचा इंटरव्ह्यूसाठी विचार केला जाईल, अन्यथा विचार केला जाणार नाही. तुमच्या गावचं आरक्षण सुटलं असेल आणि अजूनही बॅच जॉईन नसेल की लवकरात लवकर आजच बॅच जॉईन करून घ्या. आता तुमचा अभ्यासक्रम काय बघा, लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम आहे हा दहावीच्या बेसवर आहे, त्याला स्तर दहावीचा बेस आहे आणि हा नंबर लक्षात ठेवायचा आहे पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट या नंबरला हाय करायचा आहे. ओके, चला श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे, त्याची तुम्हाला लिंक पाठवली जाईल. कुठलं ॲप आहे, श्री अकॅडमी.
ठीक, बघा आता तुमचा सिलेबस काय, ज्याच्यावर तुम्हाला ऐंशी प्रश्न विचारले जातात. सामान्य ज्ञान प्रश्न विचारतात, गणिताचे प्रश्न आहेत, पोलीस पाटलांचे अधिकार आणि कर्तव्य यावर प्रश्न आहेत, बुद्धिमत्ता चाचणी यावर प्रश्न आहेत, स्थानिक परिसराची माहिती, ज्या जिल्ह्याचा पोलीस पाटील पेपर आहे त्या जिल्ह्याविषयी तुम्हाला माहिती विचारली जाते, आणि सहा नंबरचे चालू घडामोडी, चालू घडामोडीची सुद्धा काय केलं तुम्हाला माहिती. हा टोटल तुमचा ऐंशी मार्काचा सिलेबस आहे आणि हा संपूर्ण सिलेबस आपल्या बॅचमध्ये घेतला जातो, जास्तीत जास्त तुम्हाला मार्क. ठीक आहे, हा आणि काळ्या शाईचा बॉल पेन तुम्हाला वापरायचा आहे पेपरमध्ये परीक्षा देताना. त्यानंतर अंतिम निवड प्रक्रिया तुमची याच प्रकारे होती. कशा प्रकारे अंतिम निवड प्रक्रिया होते बघा, लेखीला तुम्हाला जे काही गुण असतील ऐंशी पैकी, त्याच्यानंतर तोंडी वीस मार्काची, यातून फायनल यादी तुमची अंतिम केली जाते. शंभर पैकी जेवढे पडतील त्यातून तुमची फायनल अंतिम यादी असते. मग काही गावामध्ये छत्तीस मार्क पडले तरी काही जण त्या ठिकाणी काय असतात, मुलाखतला पात्र ठरतात. काही गावामध्ये साठ मार्क पडले मुलाखतला तर पात्र होतात पण फायनल सिलेक्शन होत नाही. तुमच्या गावामध्ये स्पर्धा किती आहे त्याच्यावर डिपेंड आहे आणि आपली बॅच जॉईन केली असेल तर नक्की तुम्हाला त्या ठिकाणी पोलीस पाटीलसाठी फायदा होतो. आता पोलीस पाटलाचा वारसपती मुलं यांना असेल तर यांना प्राधान्यक्रम आहे. बघा, समान गुण जर मिळाले असतील तर प्राधान्यक्रम कोणाला दिला जातो? सारखे जर गुण असतील तर अगोदरचा पोलीस पाटील असेल, त्याचा वारस असेल, पती असेल, पत्नी असेल, मुलं असेल तर त्यांचा विचार केला जातो. त्याच्यानंतर अधिक वय असलेले जे कुठले उमेदवार आहेत त्यांचा विचार केला जातो आणि त्याच्यानंतर मग सगळं सारखं, हे पण सारखं, हे पण सारखं असं नसतं. आणि मग तिसरा महत्वाचा उच्च शैक्षणिक अर्हता त्या ठिकाणी चेक केली जाते. आता एक पोलीस पाटील आहे, त्याचे दोन मुलं आहेत, दोघांनी फॉर्म भरला, दोघांना सारखे मार्क आहेत हे विचार केला जाणार नाही कारण दोघं आहेत. इथं मग दोघांचं वय पाठवलं, दोघांचं वय सुद्धा सारखं असेल, जुडवे असतील, ठीक आहे, मग त्यांची शैक्षणिक अर्हता त्या ठिकाणी चेक करतील. झाले. आता भरतीचं वेळापत्रक जर पाहिलं असेल, आता हे कोणाचं आहे, बीडवाले सगळे लक्षात ठेवा, बीड जिल्हा पोलीस पाटील बॅच आजच जॉईन करून घ्या बीडवाले. ठीक आहे, तुमचं बघा आजपासून एकोणावीस जानेवारी आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. शेवटची तारीख आहे तुमची तीस जानेवारी अंतिम तारीख आहे. तुमचं हॉल तिकीट येणार आहे दोन ते सहा फेब्रुवारी. त्याच्यानंतर बावीस फेब्रुवारी तुमची लेखी परीक्षा आहे आणि चोवीस फेब्रुवारीला लेखी परीक्षेचा निकाल आहे. दोन मार्चला तुमचा अंतिम निकाल त्या ठिकाणी असणार आहे. फायनल दोन मार्चला फायनल निकाल तुमचा. हे एवढं टोटल पोलीस पाटीलचे. परीक्षा शुल्क किती आहे? तुम्ही ओपन मधून फॉर्म भरला तर हजार रुपये शुल्क आहे. तुम्ही कास्टमध्ये किंवा ईडब्ल्यू एस मध्ये फॉर्म भरला आठशे रुपये शुल्क आहे. Online payment PhonePe, Google Pay ते तिथं गेल्यानंतर तुम्हाला करता येतं त्या वेबसाईटला. वेबसाईट कोणती आहे बघा, वेबसाईट लिहून घ्या. अर्ज कुठं आणि कसा करायचा तुम्हाला, तर अर्ज या वेबसाईटला जायचं. ही वेबसाईट जशी आहे तशी टाकायची. ओके, बघा त्याच्यामध्ये चार टप्पे दिलेले आहेत तुम्हाला. वेबसाईट टाका, त्यानंतर पहिला टप्पा तुम्हाला रजिस्ट्रेशन करून लॉग इन करायचं आहे, पूर्ण माहिती भरायची, डॉक्युमेंट अपलोड करायचे, फीस भरायची आणि नंतर तुमचा फायनल जो फॉर्म भरला त्याची प्रिंट सुद्धा काढून सोबत ठेवायची, ती इंटरव्ह्यूला लागते तुम्हाला प्रिंट. ओके झालंय. अर्ज करताना घ्यायची काळजी, काय काळजी घ्यायची? फोटो आणि सही मागील सहा महिन्यातील फोटो अपलोड करणं आहे. खूप जुना फोटो करायचा नाही, पाचवी सहावीचा फोटो जुना अपलोड करायचा नाही, आताचा रनिंग मधला फोटो अपलोड करायचा आहे. मोबाईल नंबर, भरती प्रक्रिया संपेपर्यंत मोबाईल नंबर बदलू नये. जो मोबाईल नंबर दिला तोच मोबाईल नंबर ठेवायचा, त्याच्यावर एस एम एस येतात, सगळी माहिती तुम्हाला मिळते. त्याच्यानंतर अचूक माहिती भरायची. एकदा अर्ज सादर केल्यानंतर बदल पुन्हा करता येत नसतो, त्यामुळे पूर्ण अचूकपणे व्यवस्थित माहिती भरा. ड्राफ्ट अर्ज सेव्ह करून सबमिट करणे आवश्यक आहे. अर्ज भरल्यानंतर सेव्ह करा आणि नंतर त्याला सबमिट करून टाका. हा फायनल चार तुमच्या स्टेप आहे. त्याच्यानंतर कागदपत्र पडताळणी असणार आहे तुमची, कधी लेखी परीक्षानंतर, ठीक आहे. कागद लेखी अर्ज, मूळ कागदपत्र, अर्जात नमूद केलेली जी कुठली तुमची माहिती आहे ते तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट असणं बंधनकारक आहे, कारण इंटरव्ह्यूच्या वेळेस तुमचे डॉक्युमेंट चेकिंग होते, त्यावेळेस ते डॉक्युमेंट चेक केले जातात. माहिती आणि कागदपत्रात तफावत आढळल्यास उमेदवाराची उमेदवारी रद्द केली जाते. सावधान आणि नियम, राजकीय संबंध नसावा, उमेदवार कुठल्याही का राजकीय पक्षाचा सदस्य नसावा. दिशाभूल टाळा, खोटी माहिती दिल्यास कायदेशीर कारवाई केली जाईल. पूर्ण वेळ काम, पोलीस पाटील हे पद एका गावात एकच असतं आणि पूर्ण वेळ. तांत्रिक काही तुम्हाला बीडवाल्यांना अडचण आली असेल तर एको शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याण्णव दहा सात हा नंबर त्यांनी दिलेला आहे बीड पोलीस पाटील संदर्भामध्ये. सकाळी दहा ते रात्रीच्या सहा वाजेपर्यंत तुम्ही कॉल करू शकता. प्रवेशपत्र, ॲडमिट कार्ड तुमचे त्या ठिकाणी दोन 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 हजार सव्वीस पासून उपलब्ध केले जाणार आहे. दोन फेब्रुवारी तुमचं ॲडमिट कार्ड संदर्भात दिलेलं आहे. प्रवेशपत्राची कलर प्रिंट काढणे बंधनकारक आहे. तुमचं हॉल तिकीट आल्यानंतर हॉल तिकीटची कलर प्रिंट तुम्हाला काढून घ्यायची. परीक्षेच्या वेळी प्रवेशपत्रासोबत आधार कार्डची प्रत आणणे आवश्यक आहे. म्हणजे कलर प्रिंट काढायची, आधार कार्ड सोबत ठेवायचे आणि आधार कार्डची झेरॉक्स सुद्धा सोबत न्यायची आहे. पोस्टाद्वारे प्रवेशपत्र पाठवले जाणार नाही. तयारीला लागा म्हणता या ठिकाणी शेवटची तारीख तीस जानेवारी आहे फॉर्म भरायला. तहसीलदार परळी वैजनाथ व्यंकटेश मुंढे, इकडे दिलंय अरविंद लाटकर उपविभागीय दंडाधिकारी परळी वैजनाथ. ठीक आहे, ही तिथं वेबसाईट तुमची दिलेली आहे आणि तुम्ही अजूनही त्या ठिकाणी आपली बॅच जॉईन नसेल केली तर लवकरात लवकर आणि आजच बॅच जॉईन करून घ्या. बॅच जॉईन करण्यासाठी नंबर लक्षात ठेवा, हा नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट, हा नंबर दिसतोय तुम्हाला. ठीक आहे, हा नंबर व्हॉट्सअपला हाय करून द्या. या नंबरला तुम्हाला सिलेक्टेड श्री अकॅडमी आपली आहे त्याची लिंक पाठवली जाईल आणि तिथून ॲप डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे, थांबतोय. हा व्हिडिओ सगळ्या बीडवाल्यांना नक्की नक्की शेअर करून द्या. पोलीस पाटीलसाठी शेवटची संधी आहे. ओके, थांबतो.